शेतकऱ्याची बाजू मांडीत नाही, कुठल्या शेतकऱ्याच्या पिकाला भाव नसतंय. आज सोयाबीनची परिस्थिती काय, ऊसाची परिस्थिती काय?
फक्त खुर्ची, सत्ता आणि खुर्ची, सत्ता अधिक पैसा यांचं एवढंच धोरण आहे. हे म्हणतात आम्ही आजच्या दिनांना दोन टर्म झाले आजच्या दिनवर बोलत आहे. कुठं गेले आजचे दिन? पंधरा लाख रुपये देणार होते, कुठे गेले? पाच रुपये आले का शेतकऱ्याचे? शेत
सगळ्यात जिवंत आणि ज्वलंत प्रश्न. आज कित्येक युवकाचे बळी गेलेत आरक्षणासाठी आणि गाजर दाखवून फक्त झुलत ठेवलंय एक दहा वीस तीस वर्षांना. मग ते सत किंवा सत्तर ते ऐंशी टक्के जनतेला तर कोण खासदार आहेत यांची व्यक्तिशः ओळखच नाही.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपण आहोत तांदुळजा या गावामध्ये. तांदूळ तांदुळजा हे गाव असं गाव आहे, हे ऐतिहासिक गाव आहे. या गावातूनच मराठवाडा हे नाव प्रचलित झालेलं आहे आणि निजामांच्या विरोधामध्ये जे युद्ध सुरू झालं, लढाई सुरू झाली, ते या गावामध्ये ठिणगी पडलेली आहे. असा या गावांचा इतिहास आहे आणि या गावामध्ये आपण आहोत. येथील मराठ्यांना काय वाटतंय, त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार सर, काय सांगाल आपण, आपल्या मनात काय आहे?
आमच्या मनात का बऱ्याच काही अडचणी आहेत आणि शेतकऱ्याची बाजू तर कुणीच अं, मांडणार, सरकार कुठलंही आलं तरी शेतकऱ्याची बाजू मांडीत नाही. कुठल्या शेतकऱ्याच्या पिकाला भाव नसतंय. आज सोयाबीनची परिस्थिती काय, ऊसाची परिस्थिती काय, अं, पुन्हा आरक्षणाचा मुद्दा असेल मराठ्यांचा, कुठल्याच अं, आमदार खासदारानं विधानसभेत अं, राज्यसभेत उचलून धरला नाही. आणि कुठलाही कुठलंही सरकार आलं तरी आणि कुठलंही सरकार नाही आलं तरी म्हणजे सर्वसामान्याला कुठलाच कसलाच फायदा नाही.
अं, तुम्ही एक युवक युवक म्हणून काय सांगाल?
मी एक युवक म्हणून असं बोलू शकतो की या राज्यकर्त्यांचं एकच धोरण आहे, फक्त खुर्ची, सत्ता आणि खुर्ची, सत्ता अधिक पैसा यांचं एवढंच धोरण आहे. हे म्हणतात आम्ही आजच्या दिनांना दोन टर्म झाले आजच्या दिनवर बोलत आहे. कुठं गेले आजचे दिन? पंधरा लाख रुपये देणार होते, कुठे गेले? पाच रुपये आले का शेतकऱ्याचे? शेत नाही. मग ह्यांचं फक्त एकच चालू आहे, तोडा फोडा आणि राज्य करा, बस एवढंच मी बोलू शकतो.
तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्याच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, ह्यांची वृत्ती फक्त सत्ता पिपासू झाली आहे. सत्तेच्या पुढे त्यांना सर्वसामान्य जनतेशी काही देणं घेणं नाही. आणि खासदार आमदार सत्तेतले असतील विरोधातले असतील, ही सर्व माणसं फक्त सत्तेचा मलिदा लाटण्यासाठी एकत्र येतात. कुठलीच वैचारिक पातळी किंवा त्यांना काय म्हणता येईल की
नैतिकता.
नैतिकता ही कुठलीही कसल्याही प्रकारची राहिलेली नाही. फक्त कुठल्याही प्रकारे तडजोड करून सत्तेची खुर्ची कशी गाठता येईल आणि आपला घर कसं भरता येईल आणि सत्तेचा मलिदा कसा लाटता येईल एवढ्यातच फक्त माहीर आहेत ते लोक. बाकी इतर कुठल्याच गोष्टीचं त्यांना गांभीर्य नाही किंवा देणं घेणं नाही. शेतमालाचे भाव असतील, सोयाबीनचा भाव अकरा हजारावर गेलेला भाव चार हजार सहाशेच्या आसपासच रेंगाळत आहे. त्यामुळं शेतकरी आर्थिक अडचणीत आणि विवंचनेत आहेत. दुसरा मुद्दा म्हणलं तर मराठा आरक्षणाचा सगळ्यात जिवंत आणि ज्वलंत प्रश्न. आज कित्येक युवकाचे बळी गेलेत आरक्षणासाठी, कित्येक दिवसानं संघर्ष चालू आहे, पण ती माणसाला फक्त गाजर दाखवण्याचं काम करते टोटल मराठा समाजाला. आणि गाजर दाखवून फक्त झुलत ठेवलंय एक दहा वीस तीस वर्षांना. मग ते सत्ताधारी असतील अथवा विरोधक असतील, जे पहिले सत्तेत होते त्यांनीही काही केलं नाही आणि जे आता आहेत त्यांनीही काही केलं नाही. आणि मराठा समाजाला सगळ्यात मोठा आणि महत्वाचा पडलेला प्रश्न म्हणजे आशा आणि अपेक्षा ठेवायचीच कुणाकडून, दोन्हीही सारखेच आहेत.
या वकील साहेब.
आणि राहिला सवाल केंद्र सरकारचा. केंद्र सरकार मोदी साहेबांच्या नावाखाली उमेदवारी देतात, मोदी साहेबांच्या निव नेतृत्वात किंवा मोदी साहेबांच्या नावाखाली निवडणुका लढवल्या जातात.
मोदीच.
मोदी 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 म्हणून लोक मतदान करतात. जे प्रॉपर लातूरचे खासदार आहेत त्यांचा लातूर पश्चिम मध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क नाही किंवा गाठीभेटी नाहीत किंवा भरीव असं कुठलं काम नाही किंवा सत्तर ते ऐंशी टक्के जनतेला तर कोण खासदार आहेत यांची व्यक्तिशः ओळखच नाही, माहितीच नाहीत कोण खासदार आहेत ते. हे सगळं जे काय ते फक्त मोदी सरकार मोदी सरकार, कामगिरी दमदार आणि फुसकेबार, दुसरं काहीच नाही.
तुम्ही काय सांगा?
सध्या इकडं आड तिकडं विहीर अशी झालेली आहे. प्रमुख जे राजकीय पक्ष चार आहेत त्यांनी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देऊ असं त्यांचं त्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळं कोणावर प्रमुख राजकीय पक्ष जे आहेत, काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना, यांनी स्पष्टपणे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबाबतची भूमिका त्यांनी आजपर्यंत डिक्लेअर केलेली नाही. पुढचं.
आपण एक युवक म्हणून काय सांगाल, काय आपली भूमिका काय असेल?
आजपर्यंत मराठा समाजाला काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सर्व पक्षांनी आरक्षण देतो देतो म्हणले, पण कोण कुठल्याही पक्षानं मराठा समाजाच्या मागण्या कुठल्या पूर्ण केल्या नाहीत. आजपर्यंत मराठा समाजाला सर्व अ, पक्षांनी गोल गोल भूमिका घेतलेली आहे आणि मराठा आरक्षणाचा हा मुद्दा पेंडिंग ठेवलेला आहे. आमची मागणी एकच आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तीच आम्ही त्या भूमिकेवर ठाम आहोत.
ह्या भावना आहेत त्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. इथल्या तरुणांच्या भावना अत्यंत उग्र होताना दिसत आहेत. मी सचिन सोळंके, NEWS PLAY, लातूर.